आम्ही अलू काढत आहेत, पिकलेले आहेत 3-4.
उडी मारते. आम्हाला अळू भेटलं.
सलोनी उड्या मारते पण काय तिला जमत नाही.
<laughs>
एक राहिला काढायचा,
आमच्या हातात येत नाही.
दाखवतो. थांब थांब, लांब काटे आणतो मी. एवढे आम्ही आलू काढलेले आहेत. किती? 1 2 3 4 5 6 7, 7 आलू काढलेले आहेत.
7.
उद्या पण भेटतील आम्हाला आलू, आलो तर. पिकायचे आहेत अजून.
आलो तर नाही तर
हा एक अजून आहे वरती बघा पिकलेला. चालू केलाय ना. अजून 2 दिसलेले आहेत आलू. बघतो मी चढून, काठी नाही लांब आमच्याकडं, त्यामुळे चढतोय,
त्यामुळे मी चढतो.
त्यामुळे मी चढतोय आलूवरती.
काय
बघतो चढून जमतं का.
थांब जरा, बघू दे चौकाश.
आलूला काठी असल्यामुळे जमत नाही.
<laughs> कुठे आहे?
चढलोय खरा,
मला नाही दिसत.
पण आता काढू कसा?
मी दमले, मी झाडावर बसले. हाय हाय, मला बघा सगळ्यांनी. मी बसले झाडावर. पडला काय? ए ध्रुवी, ओरडू नको जरा, गप्प बस.
हा हे
भेटला काय?
भेटला पण खराब आहे, किडला आहे.
<laughs> एवढा जाऊन पण भेटला नाही. भेटला म्हणजे खराब निघाला.
हा आपण किडलाय पण जरासा चांगला आहे.
<laughs>
कॅच घे स्वरा, घेशील का?
मला कॅची नाही येत.
बंद कर. 2 काढलेत
आम्ही अजून दोन काढले.
आम्ही, अजून 2 काढलेत. अजून किती सांगू?
अजून आता उतरते.
उतरतोय. अरे बापरे.
अरे बापरे, काटाई त्याला. काट असतात का आलूच्या झाडाला?
हो हो, काटे आहेत.
काटेरी झाड काय काय बाय. अरे अरे अरे
बस झाला.
गुरुजी आलू घ्या.
9 आलू झालेले आहेत.
अजून एक 10 आलू घ्या. आलू माझा बघितला.
आता आम्ही खाली उतरतो आलू घेऊन. म्हातारी बाई उतरायला लागलेली आहे.
म्हणजे ते व्हिडिओ पाठव बघ खालची.
खास हिच्यासाठी अलू आणलेले आहेत, ध्रुवीसाठी.
आलं आलू आलं.
तिला ध्रुवीला तहान लागली होती अलूची. खाशील ना आता? किती खाशील? 1, 2, 3, 4. सांग. व्हिडिओला लाईक करा, लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अलू खायला आणि अलू खायला विसरू नका.